देवभाने येथील गोरक्षनाथ बाबा विश्वस्त बाळू महाराज यांच्या वतीने भव्य भंडारा महाप्रसाद वाटप. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी गोरक्षनाथ बाबा यांचा भव्य भंडारा महाप्रसादाचा कार्यक्रम आज विश्वस्त बाळू महाराज देवभाने यांच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी श्री गोरक्षनाथ बाबा यांचं विधिवत पूजा आरती करून या ठिकाणी येथील भाविकांना, येणाऱ्या भाविकांना भव्य भंडारा महाप्रसाद दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी वाटप करण्यात आला. तर गेल्या या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून, विविध राज्यातून देखील भाविक या ठिकाणी गोरक्षनाथ बाबांच्या दर्शनासाठी येत असतात. दर्शनासह या ठिकाणी महाप्रसादाचा देखील लाभ घेत असतात. तर बाळू महाराज यांच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील भव्य भंडारा महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रसंगी या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी श्री गोरक्षनाथ बाबा विश्वस्त बाळू महाराज, देवभाने सरपंच संजय देसले, पोलीस पाटील संदीप नागरे, राहुल देसले, मयूर देसले, राम देसले, दीपक देसले, कैलास नागरे, विनोद पाटील, प्रकाश देसले, रमेश पाटील, धनराज पाटील, रोहिदास चव्हाण, खुशाल पाटील, राजेंद्र देसले, माजी उपसरपंच ज्ञानेश्वर पाटील आदी सर्व ग्रामस्थ, पदाधिकारी, भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी शेकडोंच्या संख्येने भाविकांनी येऊन श्री गोरक्षनाथ बाबा यांचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला.
द्या बरोबर थोडा देवा पाय बाबा द्या.
हे गोरक्षनाथ महाराजांचं एक पुरातन मंदिर आहे. हे पुरातन मंदिर अनेक दिवसापासून दुर्लक्षित होतं, परंतु त्या ठिकाणी बाळू महाराज सारखे भक्त त्या ठिकाणी या पुरातन मंदिराला लाभले आणि या पुरातन मंदिराचा अनेक प्रकारचा जीर्णोद्धार होताना त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तर बाळू महाराजांच्या भक्तीतून दरवर्षी त्या ठिकाणी स्वखर्चाने संपूर्ण गावाला ते भंडारा देत असतात आणि त्या भंडाराच्या कार्यक्रमाचं आयोजन बाळू महाराज किंवा त्यांचे सहकारी करत असतात. आणि या भंडाऱ्याच्या निमित्ताने संपूर्ण गाव या ठिकाणी या गोरक्षनाथ महाराजांच्या कुशीमध्ये एकत्र येत असतं आणि एकत्र येऊन त्या ठिकाणी जे काही वैरत्व असेल, भांडण असेल, शत्रुत्व असेल, या महाराजांच्या कृपेने त्या ठिकाणी नष्ट होत असतं. आणि म्हणून बाळू महाराजांचं जे हे कार्य चालू आहे, या कार्याच्या माध्यमातून आमच्या या मंदिरा मंदिराचाही जीर्णोद्धार झालेला आहे आणि असंच कार्य त्या ठिकाणी बाळू महाराज यांच्या हातातून घडत राहो, यांच्याकडून घडत राहो, असं त्या ठिकाणी बाळू महाराजांना आम्ही सर्व गावाच्या वतीने सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थांच्या वतीने महाराजांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी असंच काम भविष्यातही करावं असं त्या ठिकाणी आम्ही चिंतितो.
मी बाळू महाराज स्वतः स्वयं बोलत आहे. माझ्या गावात देवभाने गोरक्षणा बाबाचा भंडारा दरवर्षीप्रमाणे माझा हा तेरावा भंडारा आहे. बाबांच्या कृपाने भंडाराची जी व्यवस्था झालेली ती सर्वांनी मानपूर्वक केलेली आहे. तरी मी देवभानाहून माझ्या गावाचे नगरी स- सरपंच साहेब आहेत, गाव गावातील राजेंद्र देसले, कारण की माझे जे बाकी माझ्या श्याम श्याम जाटे आहेत, कैलास नागरे, राहुल देसले, मयूर देसले यांनी सर्वांनी सहकार्य केलेलं आहे मला. दीपक देसले विकास देसले, प्रकाश देसले, सगळे माझे सहकारी मित्र राजेंद्र देसले पण आहेत आणि ज्यांनी मला सहकार्य करता भंडारासाठी ते भरत गावित भाऊ आहेत, विजय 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 कुमार पाटील आहेत आणि विनय डॉक्टर आहेत, ओंकार माडी आहेत. कारण की भंडारा माझ्या कृपाने त्यांच्या हाताने यश हो मी बा माझ्या बाबांना यश सांगेल. माझ्या गोरक्षनाथ बाबांना माझी विनंती आहे की सर्वांचं कल्याण हो आणि माझ्या माझे सर्व जग पुढे चालत आहे, त्याच्यासाठी माझ्या मी जे काय करतो आहे कार्य ते माझ्या हाताला यश येत आहे आणि याच्या पुढेही माझ्या हाताने असंही यश येऊ ही मी परमेश्वराची प्रार्थना करतो आहे.